चार गोष्टी कधीही कोणालाही सांगू नये. एक, संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. मित्रांनो, जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा आर जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे कमवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणतेही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात धोका देखील येऊ शकते. जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितलं तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. दोन, आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकंच गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळलं तरीही त्याने विचारलं तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांना तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवाव्यात. तीन, कौटुंबिक कलह. मित्रांनो, कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्ण ऐकतील, पण तुमच्या मागे या गोष्टींचा त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्य विरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय घाल घालून देत आहोत हे लक्षात घ्या. चौथं, दानधर्म. जर तुम्ही एखाद्याला दानधर्म करत असाल तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. तुम्ही ज्यांना दान केले त्या व्यक्तीची कृपा लाभावी अशी वाटत असेल तर दान केल्याबद्दल कोणालाही सांगू नये. काही लोक खूप कष्ट करतात, जमीन आकाश एकत्र करून रात्रंदिवस मेहनत करतात, तरी ते श्रीमंत होत नाही. कदाचित त्यांच्याकडे पैसा आलाच किंवा नशिबानेही साथ दिली तरी मिळालेला पैसा टिकत नाही.